मित्रांनो, तुम्ही या पेजपर्यंत आलात म्हणजेच तुम्हाला तुमच्या बिझनेसमधले प्रॉब्लेम सोडवायचे आहे किंवा तुम्हाला तुमचा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढवायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही आमच्याशी कनेक्ट होऊन फक्त तुमचा बिझनेसच वाढवणार नाही आहात, तर तुमच्या बिझनेसला ब्रँड बनवणार आहात. तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही आमूलाग्र बदल करणार आहात. मित्रांनो, तुम्ही खूप वर्षापासून बिझनेस करताय किंवा तुम्ही नवीन स्टार्टअप केलं असेल आणि त्यासाठी तुम्ही मार्केटिंग, प्रमोशन हे सगळं केलं असणार आहे, कारण सेल्स सगळ्यांनाच वाढवायचा असतो, बिझनेस सगळ्यांनाच ग्रो करायचा असतो, त्यासाठी तुम्हीही प्रयत्न केले असणार आहे. परंतु प्रॉपर marketing strategy बनवून त्याच्यातून रिझल्ट क्रिएट करणं आणि आपले प्रोडक्ट किंवा सर्व्हिस लोकांपर्यंत पोहोचवणं इतकं इझी नाहीये आणि ते तुम्हाला जमलेलंही नसेल, कारण तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये एक्सपर्ट आहात, कारण तो तुमचा कोर पॉइंट आहे. त्यासाठी तुम्ही अभ्यास केला आहे, त्यासाठी तुम्ही बरीच वर्षे तिथे काढली आहेत. परंतु मार्केटिंग किंवा प्रमोशन हे स्किल तुमच्याकडे नाही आहे, त्यात तुम्ही एक्सपर्ट नाही आहात, त्यामुळे ते काम तुम्ही नीट करू शकत नाही आणि म्हणूनच तुमच्या बिझनेसचं प्रमोशन तुम्ही योग्य प्रकारे करू शकत नाही. तुमच्या बिझनेससाठी प्रॉपर प्लॅनिंग करून, प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवून तुम्ही मार्केटिंग करू शकत नाही, परंतु तुमच्या बिझनेसमध्ये येणारे प्रॉब्लेम्स तुम्ही सहज सोडवू शकता, कारण त्यात तुम्ही एक्सपर्ट आहात. आज मोठमोठे ब्रँड टीव्हीवर ऍड करण्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च करतात आणि आपल्या ब्रँडला सतत लोकांच्या समोर ठेवतात, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसच्या ब्रँडिंग प्रमोशनमुळे त्यांचा ब्रँड मार्केटमध्ये टिकून राहणार आहे आणि त्यांचा सेल्सही इन्क्रीज होणार आहे. तुम्ही तुमच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसचं प्रमोशन करून, ब्रँडिंग करून तुम्ही तुमचा बिझनेस नेक्स्ट लेवल पर्यंत घेऊन जाऊ शकता. त्यासाठी गरज आहे आजच ऍक्शन घेण्याची. खाली दिलेल्या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचे आहे आणि VK digital कन्सल्टन्सीला भेट द्यायची आहे, जिथे मी तुम्हाला देणार आहे फ्री कन्सल्टेशन आणि free business plan. Free consultation आणि फ्री बिझनेस प्लॅन घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस नेक्स्ट लेवल पर्यंत घेऊन जाऊ शकता. त्यासाठी आजच VK digital कन्सल्टन्सीला कॉल करून आपला स्लॉट बुक करा.